आज आपण AshtaVinayak गणपतींपैकी पालीचा बल्लाळेश्वर गणपतीच्या मंदिराबद्दल आणि आख्यायिका म्हणजेच गोष्टीबद्दल जाणून घेणार आहोत. अष्टविनायकातील तिसरा गणपती म्हणून पालीचा बल्लाळेश्वर ओळखला जातो. बल्लाळेश्वर हे रायगड जिल्ह्यातील पाली गावातले गणपतीचे देऊळ आहे. अष्टविनायकातील हा एकच असा गणपती आहे जो भक्ताच्या नावाने प्रसिद्ध आहे. बल्लाळ हा गणपतीचा असीम भक्त होता. मंदिराची माहिती पुढील प्रमाणे आहे. मंदिराचे संपूर्ण बांधकाम 12 फूट रुंदीच्या दगडात केले असून प्रत्येक सांध्यावर शिसे ओतण्यात आले आहे. श्री बल्लाळेश्वर मंदिर हे फार पूर्वी लाकडी होते. त्यानंतर नाना फडणीसांनी सदर मंदिराचा जीर्णोद्धार करून पाषाणी म्हणजे दगडी मंदिर 1770च्या सुमारास बांधले. मंदिर श्रीकरी धाटणीचे बांधण्यात आले आहे. या मंदिराची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. जेव्हा सूर्य उगवतो तेव्हा त्याची किरणे मूर्तीच्या अंगावर पडतात. या मंदिराच्या दोन्ही बाजूस दोन तलाव आहेत. मंदिरास दोन गाभारे असून आतील गाभारा विस्तृत आहे. त्यात श्रींची मूर्ती सिंहासनाधिष्ठित स्वयंभू आहे. या मूर्तीचे डोळे हिऱ्यांपासून बनवले आहेत. गणपतीच्या अंगावर उपरणे व अंगरखा अशी वस्त्रे आहेत. साधारणतः गणपतीला मोदकाचा नैवेद्य करून दाखवला जातो, परंतु बल्लाळेश्वराच्या मंदिराची ही खासियत आहे की इथे गणपतीला बेसनाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवला जातो. या मंदिराबद्दलची आख्यायिका पुढील प्रमाणे आहे. प्राचीन काळी कल्याण नावाचा व्यापारी सिंधू खोऱ्यातील कोकण पल्लीर किंवा पाली नावाच्या गावात राहत होता. त्याच्या पत्नीचे नाव इंदुमती होते. काही दिवसांनी त्यांना मुलगा झाला. त्याचे नाव बल्लाळ ठेवले. बल्लाळ जसजसा मोठा होत गेला तसतसा त्याचा ganesh मूर्ती पूजेकडे कल अधिकच दिसू लागला. हळूहळू तो गणेशाचे ध्यान करू लागला. त्याचे मित्रही ganesh भक्तीत वेडे झाले. बल्लाळ आपल्या मित्रांसह जंगलात गेला आणि गणेशाच्या मूर्तीची पूजा करू लागला. बल्लाळाने मुलांचा छळ केल्याची चर्चा गावात सुरू झाली. लोक कल्याण शेठकडे गेले आणि बल्लाळाने आमची मुले बिघडवली अशी तक्रार करू लागले. आपल्या मुलाने एवढ्या लहान वयात भक्ती मार्गाला सुरुवात करून इतर मुलांनाही त्याच मार्गाला लावले याचा राग कल्याण शेठना होता. संतप्त होऊन ते एक मोठी काठी घेऊन बल्लाळ होता त्या जंगलात गेले.
तेथे बल्लाळ आपल्या साथीदारांसह ganesh मूर्तीची पूजा करीत होता. सर्वजण गणेशाचा जप करत होते. बल्लाळ गणेशाच्या ध्यानात लीन होता. ते पाहून कल्याण शेटजीच्या पायाची आग मस्तकात गेली. ते ओरडत आणि शिव्या देत तेथे गेले. त्यांनी ती पूजा मोडली. ganesh मूर्ती फेकून देण्यात आली. बाकीची मुले घाबरून पळून गेली. पण बल्लाळ ganesh ध्यानात लीन होता. कल्याण शेठनी बल्लाळला काठीने मारहाण केली. बल्लाळ रक्तबंबाळ होऊन बेशुद्ध पडला. पण कल्याणला त्याची दया आली नाही. त्याने बल्लाळला झाडाला बांधले. कल्याण शेठ रागाने म्हणाला, तुझा ganesh आता तुला वाचवायला आला पाहिजे. तू घरी आलास तर तुला मारून टाकेन. तुझे माझ्याशी असलेले नाते कायमचे तुटले आहे. असे म्हणून कल्याण शेठ निघून गेले. काही वेळाने बल्लाळ शुद्धीवर आला. त्याचे शरीर थरथरत होते. त्याच अवस्थेत तो गणेशाकडे धावला आणि त्याने प्रार्थना केली, भगवान, तू विघ्नहर्ता आहेस. तू तुझ्या भक्ताची कधीही उपेक्षा करत नाहीस. ज्याने कोणी गणेशाची मूर्ती फेकून मला मारले तो आंधळा, बहिरा, मुका आणि कुष्ठरोगी होईल. मी आता तुझा विचार करतच मरेन. बल्लाळची प्रार्थना ऐकून विनायक ganesh ब्राह्मणाच्या रूपात प्रगट झाले. बल्लाळाचे बंधन तुटले. त्याचे शरीर तेजस्वी झाले. ganesh बल्लाळला म्हणाले, ज्याने तुला त्रास दिला आहे त्याला या जन्मातच नाही तर पुढच्या जन्मातही खूप त्रास सहन करावा लागेल. तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे. तुला काय हवे ते माग. तेव्हा बल्लाळ म्हणाला, तुम्ही नेहमी या ठिकाणी राहून तुमच्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण करा. ही भूमी ganesh क्षेत्र म्हणून ओळखली जावी. तेव्हा ganesh म्हणाले, तुझ्या इच्छेनुसार मी बल्लाळ विनायक या नावाने सदैव वास करीन. भाद्रपद शुक्ल चतुर्थीला येथे येणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तीच मूर्ती आज बल्लाळेश्वर म्हणून ओळखली जाते. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सखी चॅनलला सबस्क्राईब करा. Ganpati बाप्पा मोरया.